नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महादेवाच्या कृपेने पूर्ण हो आणि तुम्ही नेहमी असेच आनंदात आणि खुश राहावे हीच मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज माझी लंचची तयारी सुरू आहे. दुपारची वेळ आहे आणि लंचचा टाईम झालेला आहे माझा. तर साधारण मी दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान माझं लंच घेते आणि जसं तुम्हाला माहीत असेल की मी काहीतरी हेल्दी त्यामध्ये ॲड ऑन करण्याचा प्रयत्न करते माझ्या रोजच्या डेली लाईफमध्ये. तर आजचं माझं ॲड ऑन फूड असणार आहे ते म्हणजे बीट. आता बीट नुसतं खाणं जेवताना तर ते थोडंसं वेगळी त्याची टेस्ट लागते. तर मी काय करणार आहे ना, बीटचं एका प्रकारचं सॅलडच बनवणार आहे, ज्यामध्ये फक्त दही, थोडंसं मीठ, थोडासा चाट मसाला टाकून मी हे सॅलड रेडी करणार आहे. आणि हे खूप टेस्टी लागतं, त्यामुळे मग आपल्याला खायला कंटाळा येत नाही. हेच जर आपण पीसेसमध्ये बीट करून खायचं असेल तर आपल्याला थोडासा कंटाळा येतो, म्हणून मी ही नवीन आयडिया <laughs> लावलेली आहे. आणि हे बघा, माझी डिश रेडी आहे. भेंडीची भाजी, चपाती, डाळ भात आणि माझं फेवरेट सॅलड. तर यानंतर आता उन्हाळा हळूहळू सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. गरमी आणि ऊनही थोडं थोडं लागायला सुरुवात झाली आहे आणि मला तर उष्णतेचे बरेच प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे मी काय करते, आता घरगुती मी दही लावलेलं होतं तर ते घरगुती दही चं मी छास बनवते, म्हणजेच ताक बनवते. तर ही जी पावडर आहे ती आपली हॉर्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स दूर करण्यासाठी जी पावडर मी सांगितली होती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये, तीच ही पावडर आहे. वेगळी अशी लक्षात ठेवून ही पावडर खाणं लक्षात राहत नाही आपल्या कधी कधी, तर त्यामुळे मग मी काय करते, जे माझं ताक असतं त्या ताकामध्येच एक चमचाभर ही पावडर मी टाकून देते. त्यामुळे माझं ताकही एकदम टेस्टी होतं आणि एकदम हॉर्मोन्सला बॅलन्स करणारं असं थंडगार माझं ताक होतं. तर बघा, माझं ताक आता रेडी झालं आहे आणि आता मी लगेच लंचला बसत आहे. पण एक गोष्ट मी विसरली, ते म्हणजे माझे फेवरेट सोया चंक्स. ह्यावेळेस मी छोटे साईजचे सोया चंक्स आणले कारण ते इझिली मग रेडी होतात, लवकर शिजतात. जे मोठ्या साईजचे त्यांना थोडासा वेळ लागतो. हे मी फक्त तुपावर रोस्ट करते, याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि बाकी त्याच्यात काहीच मसाले मी ॲड करणार नाही आहे, फक्त मिठाचेच खूप टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि प्रोटीन रिच असतात हे सोया चंक्स. तर मला तर एवढी सवय लागली की कोणतीही भाजी असो मला सोया चंक्स शिवाय जेवण जात नाही. कधी कधी कंटाळा येतो बनवण्याचा, पण मी काय करते, आधीच ते भिजत घालते आणि माझ्या समोरच ठेवते, म्हणजे माझ्या लक्षात राहतं की हे सोया चंक्स मला फ्राय करायचे आहेत. आणि जेवताना गरम गरम फ्राय केले तर ते एकदम सॉफ्ट लागतात, नाहीतर नंतर एकदम कडक होऊन जातात.
तर बघा आता ही तयारी सुरू आहे माझी महाशिवरात्रीची. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीसाठी मी भरपूर फ्रूट्स आणलेत. साबुदाणासुद्धा भिजत घातलेला आहे. आता हा साबुदाण्यातलं पाणी काढलं की हे हा साबुदाणा सकाळपर्यंत व्यवस्थित भिजेल. आणि हे राजगिऱ्याचे लाडू तर मला खूप आवडतात.
तर आता माझी सर्व तयारी झालेली आहे उद्याची म्हणजे महाशिवरात्रीची. तर सकाळी लवकर उठून मला मंदिरात जायचं आहे, त्यामुळे मी सर्व तयारी आत्ताच रात्रीच करून ठेवली आहे. आता फक्त मला नाईट रुटीन करायचं आहे, तेच म्हणजे फेस वॉश वगैरे करायचं आहे आणि थोडंसं ऑइलिंग केसांना करायचं आहे, कारण उद्या ऑब्वियसली आपला उपवास असतो तेव्हा आपण केस धुतोच. तर मला हे केस धुवायचे आहेत उद्या आणि ऑइलिंग केल्याशिवाय मी कधी केस धुवत नाही. त्यामुळे रात्री जेव्हा आपण ऑइलिंग करतो तर व्यवस्थित रात्रभर केसांमध्ये ते तेल मुरतं आपल्या आणि सकाळी केस एकदम छान असे सुंदर शायनी असे होतात धुतल्यानंतर. तर त्यामुळे मी आता बस तेवढंच काम माझं बाकी, एक म्हणजे नाईट रुटीन करायचं आहे फेसचं आणि एक ऑइलिंग करायचं आहे. दोन्ही कामं मी फटाफट करून घेते आणि त्यानंतर लगेच झोपणार आहे, कारण सकाळी उद्या लवकर उठून खूप बिझी असणार आहे. महाशिवरात्र आहे, अकरा वाजलेत रात्रीचे. पुढचा जो व्लॉग असेल ते उद्या सकाळचा असणार आहे. तर चला सर्वांना गुड नाईट.
उपवासाच्या दिवशी आपल्याकडे केस धुण्याची पद्धत असते, तर त्यासाठी मला रात्री ऑइलिंग करणं फार गरजेचं वाटत होतं. तर मी सर्वात आधी माझं जे नॉर्मल तेल आहे त्याच्याने ऑइलिंग करते. साधारण दोन ते तीन ऑइल तरी मी केसांना वापरते. त्याच्यामध्ये एक आयुर्वेदिक ऑइल आहे, एक जे ऑलिव्ह ऑइल असतं ते ऑइल आहे, असे तीन चार प्रकारचे ऑइल मी वापरते केसांसाठी. त्यामुळे केसांना पोषण मिळतं, केसांची शाईन चांगली होते आणि केसा केस हेल्दी राहायला मदत होते. तर ऑइलिंगशिवाय तर मी केस धुण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे रात्री कितीही लेट झालं मला कामं वगैरे आटोपण्यासाठी तरीसुद्धा मी जर दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करायचा असेल तर ऑइलिंग केल्याशिवाय कधीच झोपत नाही. तर आता रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजलेले असतील. हेअर ऑइलिंगनंतर नाईट रुटीन जे माझं स्किन रुटीन आहे ते रुटीन आणि मग त्यानंतर मी लगेच झोपायला जाणार आहे, कारण सकाळी लवकर उठायचा प्लॅन आहे माझा. खरं तर ठरवते मी नेहमी, पण उठणं होत नाही, कारण ऑइलिंग केल्यानंतर इतकी छान अशी शांत अशी झोप लागते ना की जेव्हा आपण ऑइलिंग नाही करत तेव्हा एवढी खास झोप नाही लागत, पण ऑइलिंग केल्यानंतर तुम्ही अनुभव घेऊ शकता, एकदम मस्त शांत अशी झोप लागते. डोळेसुद्धा असे थंडगार पडल्यासारखे वाटतात, कारण आपण नारळाचं तेल लावतो. खोबरेल तेलामुळे केसांना खूप छान पोषण मिळतं आणि थंडावासुद्धा मिळतो, आपला माथासुद्धा थंड राहतो आणि डोळेसुद्धा थंड राहतात. तर फार महत्त्वाचं आहे. काही काही लोक विदाऊट ऑइलिंगसुद्धा केस धुतात, पण मला मी ते प्रिफर नाही करत. मला ऑइलिंगशिवाय हेअर वॉश मी कधीच करत नाही. तर हे बघा माझे केस केसांना तेल लावून झालेलं आहे.
सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे सर्वात आधी घराची क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि मग त्यानंतर मी आंघोळ करून पहिली देवपूजा केली. कारण माझा आधी विचार सुरू होता की आधी मंदिरात जाऊन येईल, पण मंदिरात जायला मला उशीरच झाला, कारण मी ठरवल्याप्रमाणे लवकर नाही उठले, माझा डोळाच उघडला नाही. सकाळी लवकर उठायचं होतं पण नाही शक्य झालं. तर मी म्हटलं चला आधी घरातली पूजा वगैरे करून घेऊया आणि मग जरा दुपारून गर्दी कमी झाल्यानंतर आपण मंदिरात जाऊया. तर पूजेला मला जवळजवळ एक ते दीड तास लागला. काय झालं काय माहिती, आमच्या इथल्या वातावरणाने देवांच्या मूर्त्या नुसत्याच काळ्या काळ्या पडतात आणि कोणी बघितलं तर असं वाटेल की देवपूजा करते की नाही किंवा देवांना आंघोळ घालते की नाही. पण वातावरणामुळेच जे चांदीचे देव आहेत ते एकदम काळे पडून जातात आणि मग ते क्लीन करायला भरपूर वेळ लागतो. त्याचप्रमाणे मलाही देवपूजेला भरपूर वेळ लागला. त्यानंतर माऊ उठली आणि तिला भूक लागलेली होती, तिने पण उपवास धरलेला होता महाशिवरात्रीचा. तर मग त्या तिच्यासाठी सर्वात आधी खिचडी बनवायला घेतली. देवपूजेनंतर मग मी लगेच खिचडीच बनवायला घेतली, कारण बाकी तर कामं माझी आटोपलेली होती. मला मंदिरात जायचं होतं पण माऊला भूक लागली होती, मग आधी तिला खायला द्याय द्यायचा मला महत्त्वाचं वाटलं, कारण साधारण अकरा साडे अकरा झालेच होते आणि तिला उठून एक तास झाला होता. उठल्या उठल्या तिला काहीतरी खायला द्यायला लागतं, कारण तिला खूप भूक लागते उठल्या उठल्या. आणि उपवास असल्यामुळे तिला चहा बिस्किट किंवा ब्रेड वगैरे काही देता येणार नव्हतं. खरं तर सगळी लहान मुलं उपवास धरतात, पण ती मला बोलली होती मी पूर्ण शेवटपर्यंत धरेल, पण बघूया आता कळेलच की किती उपवास करते ते. तर बघा माझी खिचडी तर एकदम छान अशी मोकळी मोकळी रेडी झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट झाली आहे. माऊला साबुदाण्याची खिचडी खूप आवडते आणि ही खिचडी ती नुसती खात नाही, याच्यासोबत तिला दहीसुद्धा लागतं. तर माऊने खिचडी खाल्ल्यानंतर मीही थोडीशी खाऊन घेतली. त्यानंतर मी रेडी झालेले आहे आता मंदिरात जाण्यासाठी. शंभू महादेवाच्या मंदिरात जाताना नेहमी मी सफेद कपडेच शक्यतो घालून जात असते आणि महाशिवरात्री म्हटल्यावर सफेद कपड्याचं जास्त महत्त्व असतं. नसतील कपडे सफेद तर ठीक आहे, पण माझ्याकडे होता ड्रेस म्हणून मी घातला. तर आता मी तयारी करत आहे महादेवाच्या मंदिरात जाण्यासाठी. मी आता पंचामृत रेडी करत आहे. त्यासाठी मी कच्चं दूध घेतलं आहे, त्यानंतर दही दही मी घरी लावलेलं नाही वापरते, मी फ्रेश आणि ताजं दही आणलेलं आहे, कारण कधीकधी आपल्याला कसा हात लागलेला असतो आपल्या घरातल्या वस्तूंना, त्यामुळे मग मी चांगलं फ्रेश दही आणलं. त्यानंतर मध आणि तूप याच्यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे पंचामृत रेडी होऊन जाईल. मध, साखर, तूप, तर अशा पाच वस्तूंनी आपलं पंचामृत रेडी होणार आहे. आणि महादेवाला पंचामृताने आंघोळ घालणाऱ्या घालायला विशेष महत्त्व आहे.
त्यामुळे मग मी हे पंचामृत रेडी करत आहे. पंचामृतासोबत काही अजून बाकीच्या सुद्धा वस्तू असतात ज्या आपल्याला ह्या दिवशी नेल्या पाहिजे. गेल्या दोन दिवसापासून ना महाशिवरात्रीनिमित्त मोबाईलवर एवढे रील्स येत होते फेसबुकला, इन्स्टाला की हे करा महादेवाच्या महाशिवरात्रीच्या दिवशी ही सेवा करा, ती सेवा करा. पण मला असं वाटतं जेवढं आपल्याला जमतं तेवढं आपण मनापासून करावं. महादेव आपल्या साध्या भोळ्या भक्तीने सुद्धा प्रसन्न होतात. हेच वाहा तेच वाहा, म्हणजे जेवढं जमेल तेवढं तुम्हाला व्हायला पाहिजे. जे नाही जमत ते ठीक आहे चला, पण महादेवाला आपली भ- आपली भक्ती प्रिय आहे आणि आपण मनापासून सेवा करतो हे जास्त प्रिय आहे. बोलतात ना देव भावाचा भुकेला आहे, तसंच आहे. तर आता मी जे ब बेलाची पानं मी आणली होती ती बेलाची पानं मी त्याचे जे दांडे असतात ते काढून घेतले, कारण असं म्हणतात दांड्यासकट बेलाचं फूल सॉरी पान कधी वाहू नये. तर मी त्यासाठी सगळ्या बेलाच्या पानांचे दांडे काढून घेतले. त्यानंतर तांदूळ एका डब्यामध्ये घेतलेत, साखर एका डब्यामध्ये घेतली आहे. कारण हे डब्यामध्ये का घेते तर सगळं गोंधळ होतो, सगळं एकत्र होऊन जातं, कधी कधी दूध पण सांडून जातं, तर त्यासाठी मी सगळं वेगळं वेगळं घेते. तर ही गंधगोळी जे सफेद भस्म असतो त्या टाईपचीच गंधगोळी आहे. महादेवाला अष्टगंध लावत नाही कधीच, तर सफेदच गंध लागतो महादेवाला. आणि हे आहे पंचामृत. तर मी माझी ही थाली सगळी रेडी करते, म्हणजे मला वेळेवर निघायला बरं पडेल. आधी सगळं रेडी करून ठेवलं तर. आता यामध्ये फक्त फळ टाकायचं बाकी आहे आणि मी एक फळ कोणतं तरी वाहणार होती, तेवढं फळ आणि फुलं फुलं त्या पिशवीमध्ये आहेत. आणि हे आहे जो मी तुपाचा दिवा रेडी करते महादेवाला नेण्यासाठी. आणि त्यानंतर बस पाणी घेऊन जाणार आहे. साधारण दुपारचे दीड वाजलेले होते आणि अजूनही मंदिरातली गर्दी कमी होत नव्हती. तर म्हटलं चला घरातल्या महादेवाच्या पिंडीवर जी मला सेवा करायची होती ती मी करायला घेतली. म्हटलं मंदिरातून आल्यावर करणार होती ती सेवा आत्ताच करून घेते जर माझ्याकडे वेळ आहे तर. तर ही जी पिंड आहे ती माझ्या एका मैत्रिणीने मला उज्जैनहून आणून दिली होती आणि खूप सुंदर क्रिस्टलची अशी ही पिंड आहे. तर ह्या पिंडीवर मी घरातच सेवा करत आहे. जे पंचामृत मी बनवलं होतं ते वाहत आहे. आणि त्यानंतर एकशे आठ जे आपले पानं आहेत बेलाची पानं, त्याचीही सेवा मला करायची होती, पण अनफॉर्च्युनेटली मला एकशे आठ पानं मिळालीच नाही. मग मी काय केलं, मला जेवढी पानं मिळाली तेवढीच पानं मी वाहिली आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्रजाप मी केला, कारण नव्हतीच पानं अवेलेबल कुठे, तर काय करणार. आणि अगोदरच्या दिवशी मी गेली होती तेव्हा मला मिळत होती पानं, पण ती चांगल्या क्वालिटीची नव्हती, फाटलेली तुटलेली होती. मग मला जी काही वीस पंचवीस पानं मिळाली ती चांगल्या क्वालिटीची मिळाली म्हणून मी ती पानं घरी घेऊन आली आणि तेवढीच पानं वाहून महादेवाची सेवा केली आणि एकशे आठ वेळा फक्त मंत्रजाप केला.
अशा प्रकारे माझी सेवा करून घेतली. कारण मला असं शंका येत होती की महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, खूप लाईन असते, तर जशी सेवा आपण घरामध्ये शांततेने करू शकतो आपल्या घरच्या पिंडीवर, त्याचप्रमाणे शांततेने आपण बाहेर करू की नाही, ही थोडीशी मला शंका येत होती. म्हणून मी शांततेने घरात केली. पण माझी इच्छा होती की ज्या पिंडीवर मी जा रोज सेवा करते तीच पिंड मला आजसुद्धा व्यवस्थितपणे सेवा करायला मिळावी आणि त्यासाठीच मी थांबली होती की गर्दी कमी होईल आणि मग मगच मी जाईन. कारण माझी इच्छा होती की माझी एकदम शांततेने रोज करते मी तशीच सेवा व्हावी. तर घरातल्या सेवेसाठी तर मला पंधरा ते वीस मिनटामध्ये माझी सेवा होऊन गेली घरातलीसुद्धा. तर ह्या सेवेने खूप छान वाटतं आणि मी दरवर्षी करते, त्यामुळे मला सवय आहे ही सेवा. साधारण दुपारी दोनच्या दरम्यान मी मंदिरात गेले. मी खिडकीतून बघितलं होतं की गर्दी आता थोडीशी कमी झाली आहे, पण मी गेल्यावर पुन्हा गर्दी वाढली, त्यामुळे मी पुन्हा थोडा वेळ थांबले, थोडंसं शूट केलं. आणि तुम्ही बघू शकता महादेवाच्या पिंडीवर दुसरी जी लोकं आहेत ती जलाभिषेक आणि दुधाचा अभिषेक करत होती. आणि महादेवाच्या पिंडीवर खूप सारी फळं, फुलं, त्यानंतर पानं, काही लोकांनी बरंच काही काही वाहिलेलं होतं. प्रत्येकाच्या इच्छा असतात त्याप्रमाणे प्रत्येकजण वाहत असतो काही ना काही महादेवाला. तर ते सगळं मला क्लीन करून मला सेवा करायची होती. तर अशा प्रकारे मी पिंड आधी सर्व क्लीन केली व त्यानंतर शांततेने आधी दिवा वगैरे लावून मग मी ज्या वस्तू आणल्या होत्या त्या महादेवाला एक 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 करून व्हायला सुरुवात केली. खरं तर मनात एक शंका असते की आपल्या इच्छेप्रमाणे आपली सेवा आणि पूजा होईल का, पण महादेवाने माझी इच्छा पूर्ण केली आणि एकदम शांततेने अशी माझी माझ्याकडून सेवा करून घेतली. मला जशी हवी होती तशी पूजा माझ्याकडून करून घेतली, त्याबद्दल मी खूप खूप खुश होती.
तर मी आत्ताच मंदिरात जाऊन आली आहे आणि दर्शनही खूप छान झालं. खरं तर मला मी ठरवलं होतं की सकाळी लवकर उठून जायचं, पण काही ठ झालंच नाही त्याप्रमाणे. घरातली देवपूजा आणि घरातलं सगळी आवराआवर ते करण्यातच मला इथेच बारा वाजले. मग म्हटलं बारा वाजता जेव्हा मी मंदिरात बघितलं ना, म्हणजे आमच्या खिडकीतून दिसतं ना मंदिर, तर बघितलं तर खूपच गर्दी होती खूप मंदिरात. तर म्हटलं एवढ्या गर्दीत तर जाऊन आपली व्यवस्थित सेवा वगैरे पूजा होणार नाही. म्हटलं थोडा वेळ थांबून घेऊया. मग मी खिचडी वगैरे केली, ती खाल्ली, थोडा वेळ टाइमपास केला दहा पंधरा मिनटं. मग त्यानंतर मी पुन्हा तयारीला लागले. म्हटलं आत्ता जाऊया, पण तरीसुद्धा खूप गर्दी होती. म्हणजे साधारण एक ते दीड वाजतासुद्धा खूप गर्दी होती मंदिरामध्ये, लाईन होती अक्षरशः. आणि ते सगळं साहजिकच आहे, कारण आज महाशिवरात्री असल्यामुळे महादेवाच्या ग मंदिरात गर्दी असणं साहजिकच होतं. पण असं मला अंदाज होता की दुपारी दोन नंतर अडीच नंतर वगैरे गर्दी थोडीशी कमी होईल. मग मी काय केलं, जी सेवा मी
मंदिरातून आल्यानंतर करायची होती ना, ती सेवा मी आधीच करून घेतली. ते म्हणजे एकशे आठ बेलाची पानं व्हायची होती महादेवाचं नाव घेऊन, म्हणजे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलून एकशे आठ बेलाची पानं व्हायची होती. तर ती सेवा आता मंदिरात जर आपण करत बसलो तर बाकीच्यांना पण प्रॉब्लेम होतो. खरं तर मंदिरात केलेली अतिशय उत्तम असते ही सेवा, पण मंदिरात आपण ते बेल एक एक बेलपान वाहत बसलो एकशे आठ, तर मग कसं बा बाकीचे भाविक पण असतात लाईनमध्ये उभे असतात आणि त्यांना आपल्यामुळे त्रास नको, बिचाऱ्यांना आपल्यामुळे वाट बघायला लागेल की हिची सेवा कधी होईल आणि आम्हाला पूजा करायला कधी मिळेल, म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको. म्हणून मी काय केलं, माझ्याकडे घरात जी पिंड आहे त्या पिंडीवरच मी अभिषेक केला घरी आणि एकशे आठ बेलपत्र मी घरातच वाहून घेतले. मग त्यानंतर म्हटलं अकरा बेलपत्र फक्त मंदिरामध्ये जाऊन वाहीन. तर मग जेव्हा मी पुन्हा खिडकीतून चेक केलं तर दोन वाजले होते आणि जास्त गर्दी नव्हती, एकच बाई फक्त उभी होती लाईनमध्ये. म्हटलं चला आता योग्य वेळ आहे. पण मी गेल्यावर पुन्हा गर्दी झाली आणि पुन्हा पाच सहा लोकं येऊन लाईनमध्ये उभी राहिली. म्हटलं आता ह्यांच्याबरोबर उभं राहिलं तर मग माझी सेवा लवकर, म्हणजे आता मला कसं शांततेने पूजा करायची होती. मग मी काय केलं, त्यांना सगळ्यांना पूजा करू दिली. सगळ्यांनी मी बोलली तुम्ही सगळ्यांनी करून घ्या, मी तुमच्या सगळ्यांच्या शेवटी करेन. मग सर्वांची पूजा झाली. मग मी शांततेने जेवढा तिथे म्हणजे पिंडीवर जेवढं लोकांनी वाहिलेले काही फुलं पानं फळं जे काही सगळं होतं ते सगळं काढून मला सेवा करायची होती. म्हणजे जे लाईनमध्ये लोकं होते ते सगळं काढत नाही बसत ना, सगळं डायरेक्ट त्याच्यावरच दूध वाहणार, त्याच्यावरच पंचामृत वाहणार, त्याच्यावरच फुलं वाहणार आणि निघून येतात पाया पडायला. पण मला तशी पूजा नव्हती करायची. मला ते सगळं पिंडीवर जेवढं काही वाहिलेलं फुलं पानं फळं जे काही असतात ते सर्व काढून पूर्ण पिंड क्लीन करून मग मला माझी सेवा करायची होती. त्यामुळे मी थांबली होती की गर्दी पूर्ण कमी कधी होईल. मग फायनली थोड्या वेळानंतर सगळेच गेले, म्हणजे शेवटची जी व्यक्ती होती ती पण पूजा करून निघून गेली. मग मीच उरलेली होती. म्हटलं चला आता शांतपणे आपण पूजा करूया. आणि भरपूर पाण्याने मी ती पिंड आणि पिंडीच्या आजूबाजूचा जो भाग होता तिथे दही दूध सगळं म्हणजे खूप पसारा झाला होता. काही लोकांनी डाळी बिळी काय काय मूग बीग वाहिले होते, तर ते पण सगळे मी तिथले क्लीन केले, पूर्ण पिंड धुवून काढली आणि मग शांततेने दिवा लावला आणि मग शांततेने पूजा केली. म्हणजे मला जशी हवी होती तशी सेवा मा महादेवांनी महाराजांनी माझ्याकडून करून घेतली, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते महाराजांचा आणि महादेवाचं सुद्धा. तर आजच्या ब्लॉगमध्ये जेवढं मला दाखवण्याचा प्रयत्न क केला, माझी सेवा पूजा तेवढी मी दाखवली आहे. खरं तर मला मन मंदिरातली सुद्धा तुम्हाला दाखवायची होती मी कशा प्रकारे पूजा केली, पण मी फक्त फोन घेऊन गेली होती शूटसाठी. कोणी माझं शूट करेल असं कोणी व्यक्ती तिकडे अवेलेबल नव्हती, त्यामुळे मला जेवढं जमलं तेवढं मी शूट केलं. पूर्ण डिटेलमध्ये मला करता नाही आलं, पण तुम्ही सांभाळ म्हणजे समजून घ्या की मला नाही जमलं डिटेलमध्ये सेव हे करायला, शूट करायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्ही सेवा आणि पूजा केली की नाही, महादेवाची पूजा मंदिरात जाऊन केली की घरीच केली, हे सुद्धा मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा ज्यांनी नसेल केलं त्यांनी. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.